Ajit pawar यांच्या क्लीन चिटला Anna Hajare यांनी आक्षेप घेतलेला आहे. शिखर बँक घोटाळ्या प्रकरणी Anna Hajare यांनी गुरुवारी सत्र न्यायालयामध्ये आक्षेप घेतला. Anna Hajare यांनी निषेध याचिका दाखल करण्यास वेळ मागितलेला आहे. Anna Hajare यांची मागणी कोर्टाकडनं मान्य झाली आणि त्यामुळे याचिकेसाठी वेळ देण्यात आलेला आहे. न्यायालयानं वेळ दिल्यामुळे क्लोजर रिपोर्ट्स लटकण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणूक संपताच एकीकडे एसीबीनं जरंडेश्वर साखर कारखाना घोटाळ्याचा तपास सुरू केला आहे. याच दरम्यान ईओडब्ल्यूनं दाखल केलेला अतिरिक्त क्लोजर रिपोर्ट हा लटकण्याची शक्यता आहे. ईडीने सुद्धा या अहवालावरती आक्षेप घेतलाय आणि त्यामुळे Ajit pawar हे कात्रीत सापडलेत असं चित्र सध्या बघायला मिळतंय. आणि याच विषयी अधिक बोलूया, विक्रांत शिंदे आपले प्रतिनिधी सोबत आहेत. विक्रांत, Anna Hajare यांनी घेतलेला हा आक्षेप आणि त्यामुळे Ajit pawar यांची झालेली आणखी एक अडचण, पण एकूणच लोकसभा निवडणूक संपल्यानंतर अजितदादांच्या अडचणींमध्ये आपल्याला सातत्यानं भर पडताना बघायला मिळते.
खरंय गुरुप्रसाद, तुम्ही जसं म्हणालात, म्हणजे तुम्ही काही उदाहरणं दिलीत, मग जरंडेश्वर साखर कारखान्याबद्दल बोललात, त्यानंतर आता Anna Hajare यांनी जो आक्षेप घेतला, Anna Hajare आणि सोबत माणिकराव जाधव या दोघांनी हा जो अतिरिक्त क्लोजर रिपोर्ट सादर करण्यात आला होता त्यावर आक्षेप घेतलाय आणि त्यानंतर याचिका दाखल करण्यासाठी म्हणून त्यांनी वेळ मागितलेला आहे. आता एकोणतीस जून रोजी पुढची सुनावणी जी आहे ती होणार आहे. त्यांच्या वकिलांकडून वेळ माग-, मागण्यात आला होता आणि त्यामुळे एकोणतीस जूनला पुढची सुनावणी पार पडणार आहे. खरं तर त्यांनी आक्षेप घेतलेला आहे हे खरं आहे. त्याचप्रमाणे जरंडेश्वरचं जसं तुम्ही म्हणालात की एसीबीने आता अँटी करप्शन ब्युरोने चौकशी सुरू केलेली आहे. Ajit pawar कुठेतरी गो-, गोत्यात येत आहेत का किंवा कात्रीत सापडतायत का, अशा प्रकारची जी चर्चा आहे ती चर्चा आता या सगळ्या अनुषंगाने सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळते. गुरुप्रसाद.
अर्थात धन्यवाद विक्रांत या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.